हेमंत करकरेंवर गोळ्या झाडल्या कोणी? प्रकाश आंबेडकर यांचा उज्ज्वल निकम यांना सवाल. मुंबईत सव्वीस अकराला जो हल्ला झाला त्यात पोलीस अधिकारी हेमंत करकरे आणि साळसकर यांच्या शरीरात निघालेल्या गोळ्या जर कसाब आणि अबू इस्माईल यांच्या बंदुकीतील नव्हत्या तर तो तिसरा कोण होता, असा प्रश्न वरिष्ठ वकील म्हणून उज्ज्वल निकम यांना पडायलाच पाहिजे होता, असे मत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केले. मुंबईत झालेल्या हल्ल्यात पाकिस्तानने रसद पुरवली यात दुमत नाहीच, पण या घटनेच्या आड कोणीतरी दुसऱ्याने काही घटना घडवून आणली आहे का, असा प्रश्न निकम यांना पडायलाच पाहिजे होता. पोलीस अधिकाऱ्यांवर झाडलेल्या गोळ्या ज्यावेळी जुळल्या नाहीत त्यावेळी ते कोणत्या शस्त्रातील होत्या याबाबत निकम यांनी अतिरिक्त चौकशी का केली नाही? न्यायालयाच्या नजरेत त्यांनी ही बाब का आणून दिली नाही याचा खुलासा निकम नक्कीच करतील अशी अपेक्षा मी बाळगतो, असे पत्रकार परिषदेत आंबेडकर बोलताना सांगत होते. माझे पुतळे कोणाला जाळायचे असतील त्यांनी जाळावे, मला देशद्रोही म्हणून घोषितही करावे, मला त्याचा काही फरक पडणार नाही. पण पोलीस अधिकाऱ्यांवर झालेल्या हल्ल्यात शस्त्रातील गोळ्या ह्या कोणाच्या होत्या हे अधिकाऱ्यांनी आणि न्यायालयाने माझ्यासमोर आणावे किंवा माझ्या या प्रश्नांची उत्तरं मला द्यावीत, असे आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी केले. मी काजल सकट बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत रोज विविध विषयांवरती माहिती घेऊन येणार आहे. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.